Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
टीईटी विरोधात आज शिक्षक संघटना मोर्चा काढून दाखवणार ताकद.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
2013 पूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांना टीईटीची परीक्षा सक्तीची करू नये या प्रमुख मागणीच्या विरोधात आज राज्यभरातील सर्व शिक्षक संघटना राज्यव्यापी संप करणार आहेत. या संपात राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सहभागी होणार आहेत. त्यामुळे सुमारे 80,000 शाळा आज बंद राहण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे सत्ताधारी पक्षातील शिक्षक आणि आमदारांनी देखील या मोर्चाला पाठिंबा दिलाय. तर बंदमध्ये सहभागी होणाऱ्या शिक्षकांचा एक दिवसाचा पगार कपात देखील केला जाणार आहे, असे शिक्षण विभागाने स्पष्ट केले. शिक्षण मंत्र्यांनी संप मोडून काढण्याचा प्रयत्न केला, मात्र संघटना संपावर ठाम आहे. Solapur जिल्हाधिकारी कार्यालयावर विविध शिक्षक संघटना दुपारी 1 वाजता महाएल्गार आक्रोश मोर्चा काढणार आहेत. या माध्यमातून शिक्षक संघटना आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न करणार असून याची शासन दखल घेणार की टीईटी सक्ती राहणारच या निर्णयाकडे शिक्षण क्षेत्राचं लक्ष लागलंय. महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांचं स्पष्टीकरण, म्हणाले 60 नाल्यांचे रेखांकन झाले पूर्ण, लवकरच डेव्हलपमेंट प्लॅन मंजुरीसाठी शासनाकडे पाठवणार. महापालिका निवडणुकीसाठी भाजप उद्यापासून इच्छुक उमेदवारांचे अर्ज मागवणार, तर काँग्रेसने 2 वेळा मुदत देऊनही 92 जणांनीच मागितली उमेदवारी. भारतीय अंध महिला संघाची उपकर्णधार गंगा कदम हिचा आज Solapur जिल्हा क्रिकेट संघाच्या वतीने सायंकाळी 5 वाजता इंदिरा गांधी स्टेडियमवर केला जाणार सत्कार. Solapur झेडपीचे सीओ कुलदीप जंगम यांच्या आश्वासनानंतर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे असहकार आंदोलन करण्यात आले स्थगित. Solapur महापालिकेचे तत्कालीन आयुक्त अविनाश ढाकणे झाले आता मुंबई महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त.
नांदेड, लातूर व धाराशिव जिल्ह्यातील टाटा मोटर्सचे अधिकृत कार डीलर पद्मजा मोटर्स आता Solapur मध्ये. भव्य शोरूम आणि अद्ययावत वर्कशॉप, जीएसटी सूट मिळाल्याचा घ्या फायदा. नव्या शोरूममध्ये सुरू झाली आता कार सर्व्हिस सेवा. पद्मजा मोटर्स, विमानतळ जवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल 8600022617 आणि 8956213925.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
पुण्यातील पुरंदर विमानतळाचे भूसंपादन दर निश्चितीसाठी सोमवारी होणार बैठक. उद्योग विभागाकडून मान्यता प्राप्त. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांची माहिती. राज्यातील महापालिकांच्या निवडणुका आधी होतील आणि 10वी 12वीच्या परीक्षेनंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्या निवडणुका होतील. तसेच 21 किंवा 22 डिसेंबरपासून आचारसंहिता लागू होईल. मंत्री चंद्रकांत पाटील यांचं वक्तव्य. मागेल त्याला कृषी पंप या योजनेत Maharashtra चा विश्वविक्रम, गिनीज बुकमध्ये नोंद. महावितरणचा एकाच महिन्यात 45,911 सौर कृषी पंप लावण्याचा विक्रम. महसूल विभागातील घोटाळे आणि अनियमितता याला चाप बसवण्यासाठी आता दक्षता विभाग पथक स्थापन केले जाणार. महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांची माहिती. मुंबई गोवा महामार्गाचं 89% काम पूर्ण झालं असून पुढच्या वर्षी एप्रिलपर्यंत उर्वरित काम पूर्ण करण्यात येणार. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची ग्वाही. Maharashtra राजभवन झाले आता लोकभवन. Maharashtra गुजरातचे राज्यपाल देवव्रत यांचे निर्देश. राजभवन अधिक लोकाभिमुख, पारदर्शक आणि लोककल्याणासाठी समर्पित करण्याच्या उद्देशाने हा निर्णय. देवेंद्र फडणवीस सरकारला एक वर्षाचा कालावधी झाला पूर्ण. फडणवीस यांच्या कामकाजावर सर्व स्तरातून होत आहे कौतुक. राज्य निवडणूक आयोगाने सर्व महापालिका आयुक्तांची घेतली ऑनलाईन बैठक. डिसेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात महापालिका निवडणूक होणार जाहीर. राज्यभरातील सुमारे 80,000 शाळा बंद ठेवून शिक्षक विविध जिल्ह्यात टीईटीच्या विरोधात काढणार मोर्चा.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur. Lords ply and laminates, Solapur आत प्रथमच ॲक्वांट या कंपनीचे डिझायनर सॅनिटरी वेअर. तुमच्या बाथरूमच्या कलरला मॅच होणारे विविध प्रकारचे commode, wash basin, sanitary ware, सर्व प्रकारचे wash basin, stone wash basin, artistic wash basin, pedestal wash basin, intelligent smart toilet तसेच डिझायनर कमोडची भरपूर व्हरायटीज आणि बाथरूम मधील एक्सेसरीज व फिटिंग्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768.
पार्थ पवार यांच्या मुंढवा येथील भूखंड घोटाळ्याप्रकरणी 21 कोटींचे मुद्रांक भरणार नसल्याबाबत कंपनीकडून देण्यात आले पत्र.
मुंढवा येथील शासकीय जमीन पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीला विक्री केल्याप्रकरणी राज्य सरकारने चौकशीसाठी नियुक्त केलेल्या खारगे समितीला देण्यात आली 1 महिन्याची मुदतवाढ. पुण्यात 1250 कोटींच्या विविध विकास कामांचा धडाका. आचारसंहितेपूर्वी होणार लोकार्पण आणि भूमिपूजन. महापालिका आयुक्तांकडून आढावा. पुण्यात लोणी काळभोर परिसरात गुरुवारी पोलिसांनी छापा टाकून बनावट 1 कोटींचा RMD गुटखा आणि सुगंधी तंबाखू तयार करणारा कारखाना केला उद्ध्वस्त. नवले ब्रिजवर नुकत्याच झालेल्या भीषण अपघातानंतर या मार्गावर वाहनांसाठी कमाल वेगमर्यादा 30 किलोमीटर इतकी होती. मात्र आता तज्ज्ञांच्या अभ्यासानुसार ही वेगमर्यादा 40 किलोमीटर करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. हिम्मत जाधव, पोलीस उपायुक्त, पुणे शहर वाहतूक शाखा यांची माहिती.
Kia, movement that inspires.
पुण्यातील पिंपरीत साकारते शाश्वत गांधी स्मारक. महापालिका आदित्य बिर्ला ग्रुपचा प्रकल्प. महात्मा गांधी विचारांचा प्रसार. राज्यात 77 लाख वाहनांना बसवण्यात आल्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेट. अद्याप 1 कोटी 10 लाख वाहने हाय सिक्युरिटी नंबर प्लेट शिवाय. आता 31 डिसेंबरपर्यंत दिलेली मुदतवाढ पुन्हा वाढवली जाणार का? नितीन गडकरींनी केली आता नवीन घोषणा. महामार्गावरील टोलनाके वर्षभरात AI विश्लेषणावर आधारित इलेक्ट्रॉनिक टोलनाके होणार. सुषमा स्वराज यांचे पती तसेच मिझोरामचे माजी राज्यपाल व ज्येष्ठ वकील स्वराज कौशल वय 73 यांचं निधन. रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सकाळी नवी दिल्लीतील हैदराबाद हाऊसमध्ये भेटले. दुपारी 4 वाजता भारत रशिया व्यापार विषयावर होणार चर्चा.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.